नमस्कार मित्रांनो, मी सत्यशोधक Mahesh Shinde. आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे महत्त्वाची माहिती जी घेऊन आलेलो आहे ती सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि आपलं पवित्र धर्मग्रंथ मुस्लिम धर्मग्रंथ कुराण यामध्ये त्या प्रेषितांपैकी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा उल्लेख एकदम शांतिप्रिय, करुणाप्रिय अशा पद्धतीने त्यांचा गौरव करणारा उल्लेख मुस्लिम पवित्र धर्मग्रंथ कुराणामध्ये आलेला आहे. याची माहिती मी घेऊन आलेलो आहे. कुराणामध्ये सांगितलं गेलेलं आहे की कपिल वस्तूचे राजकुमार जे आहेत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा उल्लेख दोन वेळा आपल्या पवित्र धर्मग्रंथात आलेला आहे कुराण. तर ज्या ठिकाणी आलेला आहे, ज्या पद्धतीने जे प्रेषित आहेत, जे पवित्र प्रेषित आहेत, तर त्या प्रेषितांपैकी एक जुलकिफल असा हा जो उच्चार आलेला आहे पवित्र धर्मग्रंथामध्ये कुराणामध्ये, तर दोन ठिकाणी असा उल्लेख आलेला आहे. तर एक जी आहे अशा दोन पद्धतीने सुरा आहेत. एक सुरा स्वाद म्हणून त्या ठिकाणी सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा उल्लेख जुलकिफल म्हणून आलेला आहे आणि दुसरी जी सुरा आहे ती सुरह अलंबिया या ठिकाणी सुद्धा सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा उल्लेख जुलकिफल म्हणून आलेला आहे. तर ही जी माहिती आहे मला सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध या पुस्तकामध्ये, जे डॉक्टर आह साळुंके लिखित हे पुस्तक आहे, याच्यामध्ये सर्वात शेवटी ही माहिती मला मिळालेली आहे. तर तात्यांनी ज्या पद्धतीने विश्लेषण दिलेलं आहे आणि माहिती जी दिलेली आहे ती अत्यंत अभ्यास करण्यासारखी आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या बुद्धीमध्ये माहिती जी तुमची आहे ती वाढवण्यासाठी मदत करणारी आहे. तर तात्या असं म्हणतात की जे काही इस्लामचे अभ्यासक होते, तर इस्लामचे अभ्यासक म्हणतात की जुलकिफल म्हणून अशा पद्धतीने दोन वेळा सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचा उल्लेख मुस्लिम पवित्र धर्मग्रंथात आलेला आहे. तर सुराह स्वादमध्ये असं सांगितलेलं आहे की इस्माईल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, अलैसह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आणि सोबत जुलकिफल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. बघा, गौतम बुद्ध जे जुलकिफल आहेत असं इतिहासचे अभ्यासकसुद्धा मानतात आणि जे इस्लामचे अभ्यासक आहेत ते मानतात की जुलकिफल म्हणून त्यांच्यासमोर जे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे विशेषण लावलेलं आहे प्रेषित म्हणून, तर हे एक प्रकारचं गौरव आहे. तर याचा अर्थ असा आहे की ते शांतिप्रिय आहेत, त्यांना करुणाप्रिय आहे, त्यांना प्रेमप्रिय आहे, बरोबर. त्यांचं हे जे नातं आहे ते मनुष्यांसाठी आहे. मनुष्यातला जो मनुष्याबद्दल जे प्रेमाचं नातं आहे ते अगदी घट्ट बनवण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न होता आणि ते शांतिप्रिय होते, करुणाप्रिय होते. सुरा अलंबियामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचा उल्लेख आहे की इस्माईल, इद्रिस आणि जुलकिफल अशा तीन प्रेषितांचा उल्लेख आलेला आहे आणि त्यांच्यासमोर सुद्धा ते संयमी होते, सदाचारी होते, प्रेमळ होते, करुणामय होते आणि ते एक मोठे महापुरुष होते. तर त्यांनी शांतीचा संदेश दिलेला आहे, त्यांनी क्रांती केलेली आहे, शांतीची क्रांती केलेली आहे. जगामध्ये समता, बंधुभाव, त्याच्यानंतर कसल्याही प्रकारचा भेदभाव नाही, तर प्रेमाने जगाला जिंका अशा पद्धतीचा संदेश ह्या तिन्ही महापुरुषांनी दिलेला आहे. अशा पद्धतीचा उल्लेख या सुरह सॉद आणि सुरह अलंबिया अशा दोन सुरामध्ये जे मुस्लिम पवित्र धर्मग्रंथ कुराण आहे त्या कुराणामध्ये अशा पद्धतीचा उल्लेख आलेला आहे दोन ठिकाणी. जुलकिफल लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो की जुलकिफल म्हणून असा उल्लेख सिद्धार्थ गौतम बुद्धांचा जे कपिलचे राजकुमार आहेत त्यांचा उल्लेख, ज्यांना शांतिप्रिय होती असा त्यांचा उल्लेख पवित्र धर्मग्रंथ कुराणात आलेला आहे. तर आता जे इस्लामचे अभ्यासक आहेत जसं की मौलाना मोहम्मद हिफ्जुर रहमान सहवारी, तर हे काय म्हणतात की जुलकिफल याचा अर्थ असा आहे की झुल याचा अर्थ की एखाद्या जमिनीचा मालक, एखाद्या प्रदेशाचा मालक, एखादा जो भूप्रदेश असेल, एखादं राज्य असेल त्या राज्याचा मालक. आणि किफल म्हणजे काय तर कपिल, कपिल वस्तू, बरोबर. कपिल वस्तू ही कोणाची नगरी होती तर सिद्धार्थ गौतम बुद्ध यांचं राजघराणं हे कपिल वस्तूचं होतं. ते सध्या नेपाळला आहे, नेपाळ या प्रांतामध्ये आहे, जो पूर्वी भारताचा भाग होता, म्हणजे भारताचाच तो भाग होता. तर कपिल वस्तूचे हे राजकुमार म्हणजे कपिल वस्तूचे जे मालक होते ते कोण होते तर साक्षात गौतम बुद्धच होते. तर हे मौलाना मोहम्मद म्हणतात की अरबी भाषेमध्ये पचा उच्चार होत नाही, म्हणजे पचा जो शब्द आहे ते होत नाही, तर पचं फ होतं. मग ते म्हणतात की किफल जे आहे त्याचा उच्चार हा कपिल होतो. आणि झुलचा आता अर्थ त्यांनी सांगितलेला आहे की एखाद्या प्रदेशाचा मालक. तर अशा पद्धतीने जे अल जे आहे ते आपल्या इंग्रजी भाषेमध्ये जसं की ए, एन, the अशा प्रकारची जी उपपदं असतात तर त्या पद्धतीने हे अल आहे. म्हणून झुल किफल, झूल याचा अर्थ जमिनीचा मालक आणि किफल म्हणजे कपिल वस्तूचा मालक. तर कपिल वस्तूचा मालक म्हणून तथागत गौतम बुद्धांचा उल्लेख दोन वेळा मुस्लिम पवित्र ग्रंथामध्ये आलेला आहे, कुराणात आलेला आहे. तर मौलाना म्हणून दुसरे एक आहेत ज्यांचं नाव आहे मनाजीर अहसन गिलानी, त्यांनीसुद्धा त्यांच्या जे त्यांचा स्वतःचा जो लेख आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जो काही हिमालयाच्या आजूबाजूचा प्रदेश आहे, कपिलवस्तूचा जो प्रदेश आहे त्या ठिकाणी एक मोठे शांतीचे महापुरुष होते ज्यांनी क्रांती केली, शांतीची क्रांती केली. तर अशा व्यक्तीचा उल्लेख कुराणात सुद्धा आलेला आहे. म्हणजे कुराणामध्ये तथागतांच्या समोर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आता सल्लल्लाहु अलैहि वसल्लम म्हणजे काय आहे तर ज्यांना शांतिप्रिय आहेत, जे ईश्वर आहेत. आणि याचा अर्थ असा आहे की त्यांना त्यांनी ईश्वर समजलेलं आहे आणि त्यांना शांतिप्रिय आहे, करुणाप्रिय आहे. तर अशा पद्धतीचं ज्यांना शांतिप्रिय आहे तर असा गौरव उद्गार कुराणाने तथागत गौतम बुद्ध यांच्याबद्दल पवित्र ग्रंथामध्ये केलेला आहे. दोन वेळा दोन ठिकाणी केलेला आहे. तर जुलकिफल असा उल्लेख केलेला आहे. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की बघा की ही जी गोष्ट आहे, ही जी माहिती आहे ती दोन समूहांना एकत्र आणण्याची माहिती आहे. कुराणामध्ये तथागत गौतम बुद्धांचा उल्लेख असणं ही गौरवाची गोष्ट आहे. एकतर तथागत गौतम बुद्ध हे शांतिप्रिय होतेच आणि कुराणामध्ये सुद्धा त्यांना शांतीचा प्रेषित म्हणून उल्लेख त्यांच्याबद्दल गौरवोद्गार काढलेले आहेत. आणि दोन समूह म्हणजे मुस्लिम आणि बौद्ध ह्या दोन समूहांना एकत्र आणि ह्या दोन विचारांच्या लोकांना एकत्र आणण्याचा माझासुद्धा हा प्रयत्न होता. तर एवढंच माझं सांगणं आहे की तथागत गौतम बुद्धांचा उल्लेख ज्या पद्धतीने कुराणात आला, त्यांचं जे त्यांच्याबाबत.